वाघी चला, आम्ही तुला न्यायला आलोत. हा गेट का म्हणून लावलंस? काय नचल? आ
गुल्लू गुल्लू
जा रे, जा तुझा तुझा. आणि जा.
उघड ना आम्हाला, मध्ये तर येऊ दे,
तुला ऐकत नाही काही नाही, नुसता धिंगाणा धिंगाणा घाली तो.
मध्ये तर येऊ दे ना.
जा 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 पटकीन.
मम्मा जा म्हणते तुला.
कशाचं सांगितलं लपवतोय? ऐकतो का एखाद्या?
अरे अरे मम्मा जा म्हणते रे तुला,
बघितला का बघितला का बघितला का?
चला रे.
चल ना.
उचला.
दोन दोन हा आम्ही काय हायत काय? तो आपल्याला हा म्हणतोय.
होय रे.
कोणचे हाय? बघितलं का बघितलं का?
कोणता हाय?
हाला भिवून कुठं लपायला लागला तुझा मी.
तुम्ही त्याला हसतात म्हणून ते तुम्हाला हा म्हणतोय.
ह्यो कुणाच्या बापाला भीत नाही.
I I बुटक.
ए बघाली बाबा बाई, तुला गावात जायचंय का? बघितलं का? आणि धडक बसलो का ह्याची?
मी तुला मी तुला मी तुला ऐक ना, मी तुला छान छान ड्रेस आणलाय त्या दिवशी आपण ऑनलाईन ऑर्डर केलेला.
यार माय की तुझी ती काय हाय काय?
अरे ती पडन ना.
बघितलं
हम्म.
तुम्ही नाही आलात जेव्हा त्याने मला लय हाणून ठेवलंय.
हम्म.
लय हाणून ठेवलं तिला, सगळं हाणू हाणून ठेवलं.
का रे हाणलं तो नुनूला? कमळ हाणू हाणू ठुलं तिला. आहा
दुन दुन हा.
आता तिथं कुठं घुसायची जागा आहे, तू काय उठून आहेस काय?
अरे तू एवढा मोठा आहेस र, बारकुसा नाहीस तू. आय
घरात नको, घरात.
हं? अरे तू इकडे, अरे तू इकडे, तू नको जाऊ त्याच्या मागे, इकडे. ते ढकलून देतो, तू बाहेरच थांब.
अरे ती तुझी,
आई चिल्ली बाबा जबा चिल्ली बाबा.
अरे ती तुझी माय आहे की शिव, ती तुझी माय आहे, तिला
कुठे गेला शिव? कुठे गेला?
दिस दिसलास तू मला.
भेट.
मग मी तो ड्रेस आणलेला देते वापस, देऊ का? दोन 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 आहेत का? तो कुणाला म्हणतोय?
कोण कोण आहे शिव?
आरू
हा कोण कोण आहे? कुठे हा? कुठे हा?
मी हाय.
आणि दुसरा आणि शिव दोन दोन.
अरे उठून उठून बस, उठून बस, अरे उठून
असला खेळ आहे.
आणि शिव दुसरा हा.
बस.
खेळ खेळच असलाय, हाणायचं नाही पण ते तसला आडकुटा खेळ आहे.
तो तिच्यावरून पलीकडे गेलाय.
खेळच तसा आहे.
I I I आरू तू लांब थांब.
आणि मग त्या खेळा खेळामध्ये लागत.
हा अरे हा नाही, मी तुझी मिमी. अरे मिमी, मी तुझी मिमी.
मी नाही सांभाळणार त्याला, त्याला कुणापाशी राहायचंय ते राहू बापरे.
अहो घ्या ना ते पोराला, काय बसला तुम्ही?
चला रे. शोभा चला.
चल वाघी, चल ना.
आय शुभा चल ना. कुठे गेला हो शिवांश? शिवांश कुठे?
कुठं नाही दिसत.
ठीक आहे.
हं?
त्यो लपलाय खाली.
कशाच्या खाली?
बाजाच्या.
बाजाच्या खाली.
हाय काय खाली?
काय ये भाई.
अयो दिसला, चल. देऊ का मग तो ड्रेस वापस देऊ का? हा मग चल तू, मग चल तू चल. दिवसभर राहिलास ना शिवाय, सकाळी सहा वाजता आलेलास, आता रात्रीचे सात वाजले ते. चल ना.
इराणी नुनू भाया नुनू भाया करून रडतो, ह्यो आला की असला तमाशा घालितो. चलत चलत त्यांच्या बोकांडी बसतो.
आरती दबा.
आणि ते काय दाखवतो काय ती पतली कमर या नाजूक प्रेम.
हा, पतली कमर या, हा.
हा पतली कमरिया.
पतली कमर या मोरे हाय हाय हाय.
ओय पडचिन पडचिन आरू पडचिन आरू आरू नको.
शिवांश, इकडे बघ.
इकडे इकडे पतली कमरिया दाखव.
पतली पतली कमर दाखव. हा चल, वन टू थ्री स्टार्ट. पतली कमर या मोरे हाय हाय हाय.
हाय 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 कमरिया तर दाखव की किती काय तुझी पतली कमलिया कमरिया दाखव ना.
कमरिया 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 कुठे आहे? नाही दाखवते कमर त्याला. कमरिया नाही तर काय दाखव?
हे कमरा आहे त्याचा. अय कमरा साप आहेस का तू?
आता हे दोघं नागिन डान्स करीत होते.
हं, चल नागिन डान्स कर का.
हा, नुनू तू कर.
पडची ना शिवांश तू.